Rahuri police station Ahilyanagar पोलिसांनी केले महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट उघड. सोलापूर येथील 3 आरोपी ताब्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग आणि इतर सूचनांच्या अनुषंगाने राहुरी शहरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली. 3 अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाईन ही मोटारसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत आहेत. त्यांनी पोलीस पथकाला सूचना करून राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावून 3 संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, राजेंद्र कोंडिबा चौगुले आणि तात्या विश्वनाथ हजारे यांना ताब्यात घेऊन 2 शासकीय पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत मोबाईल आणि भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा मिळून आल्या. पोलीस निरीक्षक यांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आम्ही बनावट नोटा तयार करतो, ते ठिकाण दाखवत असे सांगितल्याने पोलीस निरीक्षक यांनी सदर ठिकाणी जाऊन पोलीस पथक रवाना करून आरोपींनी भाड्याने घर भाड्याने घेतलेले असून तेथे झेरॉक्स करण्याची मशीन, प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्यासाठीचा कागद, नोटा मोजण्याचे machine, lamination machine, controller unit, 500 रुपयांच्या चलनाच्या बनावट नोटांचे एकूण 75 बंडल ज्यांची किंमत 37,50,000 रुपये, 200 रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण 44 बंडल ज्यांची किंमत 8,80,000 रुपये, 500 रुपयांच्या नोटा प्रिंटर मारलेले परंतु कट न केलेले कागदाचे बंडल 18 लाख रुपये किमतीचे असे सर्व 70,73,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित 3 जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे 3 आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, 2 कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सर, टेंभुर्णीमध्ये ज्यावेळेस छापा टाकण्यात आला तर बहुतांदा असं झालेलं आहे की छापा टाकल्यानंतर कागद जे आहे ते बाहेर देशाहून मागवलं जातं. या तपासामध्ये काही निष्पन्न झालं?
कापी तपास करतो आहे, म्हणजे कागद जो आहे तर तो बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते म्हणजे प्रोक्युअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत, असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आरोपी नगर जिल्ह्यामध्ये धरले गेले आहेत. डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आरोपी आले होते असं बोललं जाते. नेमकं इथं कोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते आणखीन त्यांच्यासोबत?
तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडं आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहे ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
वितरण करणारे आणि छापणारे हे एकच व्यक्ती लोक होते की?
आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी नोटा जे छापणारे जे आहेत हे 3 जण मिळालेले आहेत. पुढे जे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक जे काही आणखी समजा तपासामध्ये निष्पन्न होतील तर ते अजून नाही मिळालेले. Thank you.
Sir, Hindi में.